हॉटेल तिरंगा व्हेज अँड नॉनव्हेजचे दमदार उद्घाटन. चिकन, मटण खाणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. जिभेसोबत पोटाची काळजी घेणारे एकमेव रेस्टॉरंट. फॅमिलीसाठी खास व्यवस्था आणि सर्व डिशेस उपलब्ध. छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी. छत्रपती संभाजीनगरपासून अगदी जवळच, गाढे जळगाव फाटा, जालना रोड, तिरंगा व्हेज नॉनव्हेज रेस्टॉरंट. अगदी सर्व सुविधा पूर्ण रेस्टॉरंट सुरू झालेले आहे. तरीही सर्व नागरिकांनी या रेस्टॉरंटमधील व्हेज नॉनव्हेज डिशेसचा आणि स्पेशल डावरा डिशेसचा आनंद घ्यावा. खाण्यामध्ये अनलिमिटेडचा आनंद घ्यायचा असेल आणि तेही एकदम स्वस्तामध्ये, तर आजच भेट द्या तिरंगा रेस्टॉरंट, गाढे जळगाव, जालना रोड, संभाजीनगर.
क्वालिटीनुसारच पैशाची पण क्वालिटी आमच्याकडे राहणार.
सर, ढवारा मटण थाळी आपण दिलेला आहे स्पेशल, त्याच्याबद्दल काय सांग, कशी असणार आहे, काय काय असणार आहे त्याच्यात?
ढवारा मटन थाळीमध्ये सर आमच्याकडे मटनचे 7 पीस आणि चिकनमध्ये 7 पीस, त्याच्यामध्ये आपल्याला सूप, पापड, अंडा बॉईल आणि अनलिमिटेड रसा आणि अनलिमिटेड बाजरी, ज्वारी, रोटी.
म्हणजे एकदा पैसे दिले की तितक्यात तुम्ही किती बी खा.
हां.
ओके, चालेल. आता एकदा डायलॉग.
साठी आम्ही इथं फॅमिली सेक्शन काढलेलं आहे. पाठीमागून एक फॅमिली हॉल आहे मोठा, मध्ये फॅमिलीचे 2-4 बेड बाजूला काढलेले आहे. टेबल.
आणि काय स्पेशालिटी काय आहे आपल्या?
स्पेशल आपल्या हॉटेलची चिकन प्लेट आणि मटन प्लेट थाळी सिस्टम पण अवेलेबल आहे आपल्याकडे.
आणि हॉटेल तिरंगा हे एक महाराष्ट्राचं ब्रँड बनलेलं आहे, तर तुम्हाला कशी काय संकल्पना सुचली किंवा आपण इथं चालू करावं?
हे हॉटेल तिरंगाचं वैशिष्ट्य तर खरं असं म्हणायला आवडतं सर मला की आपल्या भारताचा तिरंगा झेंडा आहे आणि त्या झेंड्याचं नाव आम्ही आमच्या हॉटेलला दिलं, त्यात आम्हाला आमच्या भारताचा मान सन्मान आहे, त्यामुळे आम्ही हॉटेलचं नाव हॉटेल तिरंगा ठेवलं.
आणि उद्घाटन कोणाच्या हस्ते झालं आज?
उद्घाटन सर्व मित्रपरिवार तसेच गावकरी मंडळी, आजूबाजूच्या सर्कल पंचक्रोशीतील प्रमुख मान्यवर आणि आईवडिलाच्या हस्ते उद्घाटन समारंभ संपन्न झाला.
द्याल.
अतिशय कष्टातून आणि सामान्य परिवारातून या युवकाने हा व्यवसाय चालू केलेला आहे. यांना यांच्या भविष्यासाठी, हॉटेलच्या भरभराटीसाठी आमच्या सर्व गावकरी आणि गोलटगाव सर्कलच्या वासियांकडनं खूप खूप शुभेच्छा.
इथे. सर, काय शुभेच्छा द्याल तुमच्या मित्रांनी हे टाकलेलं आहे?
मी माझ्या मित्राला एकच सांगल की जसं आपलं भारत देश आहे, त्या देशाचं जे नाव आहे तिरंगा ध्वज, त्या ध्वजाचं जसं तुम्ही सन्मान मान सन्मान करता भारत देशातील सर्व नागरिक, तसंच जसं तुम्ही हॉटेल तिरंगाला जे नाव दिलं हॉटेल तिरंगा, तसंच क्वालिटी आणि क्वांटिटी ग्राहक नाराज होणार नाही याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. आणि आपण त्यात ग्राहकाला कशा प्रकारे एकदम चांगली सर्व्हिस देईल त्यात तुम्ही चांगली काळजी घेतली पाहिजे. हेच तुम्हाला मी शुभेच्छा रूपी देतो आणि भगवंताच्या प्रार्थना करतो, तुमच्याकडे एकदम क्वालिटी क्वांटिटी दर्जेदार राहिली पाहिजे, हीच अपेक्षा ठेवतो. बस, धन्यवाद.
हॉटेलचं प्रथमतः उद्घाटन झालेलं आहे आपल्या शहरामध्ये.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर लक्ष्मण कोरडे, हॉटेल तिरंगाचा सर्वे सर्वा. आपल्या जालना छत्रपती संभाजीनगर रोडवरती गाढे जळगाव फाटा येथे हॉटेल तिरंगाचं नवीन आज आम्ही एक गावकऱ्यांच्या व सर्व सहकारी परिवारांच्या सहाय्याने आमच्या हॉटेल तिरंगाचे आज भव्य दिव्य असं ओपनिंग केलं आणि आपल्या हॉटेल तिरंगाला स्पेशल चिकन थाळी 250, 200 रुपये आणि मटन थाळी 250 रुपये अशी अनलिमिटेड व्यवस्था आपण आपल्या हॉटेलला केलेली आहे. आणि जिभेसोबत पोटाची काळजी आणि पोटासोबत नोटाची काळजी हे असं वक्तव्य आमच्या हॉटेलचं राहणार आहे. म्हणजे पोटभर जेवण पण केलं तरी बी नोट, खिशातली नोट कमी होणार नाही. थोडी नोट जाईल पण पोट व्यवस्थित भरेल, असं आम्ही ह्या आमच्या हॉटेलच्या माध्यमातून इथे घेऊन आलेलो आहे.
सर, फॅमिलीसाठी.